तारीख तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस. ठिकाण jallianwala बाग, पंजाब. बागेत आत यायला अथवा बाहेर जायला जे एकमेव प्रवेशद्वार होतं त्यावर पूर्ण फौज फाट्यासह उभा होता ब्रिगेडियर जनरल रेजिनाल्ड डायर आणि त्याच्या तोंडचा शब्द होता फायर. त्याच्या तोंडून निघालेल्या या एका शब्दानं तीनशे एकोणऐंशी लोकांचा जीव घेतला तर अकराशे लोक जायबंदी केले, ज्यात लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत कोणाचीच गय केली गेली नाही. हेच होतं डायरनं घडवलेलं क्रूर jallianwala बाग hatyakand. साल एकोणीसशे एकोणीस. भारतीय स्वातंत्र्य लढा चांगलाच जोमात होता. असहकार चळवळ सुरू होण्याच्या थोड्याच पूर्वीचा हा कालखंड. त्यातच सुनावणी न होता अटक करण्याचा रौलट ॲक्ट सारखा एकाधिकारशाहीनं बरबटलेला कायदा लागू केल्यानं सबंध देशभरातली जनता धुसफुसत होती. शिवाय पंजाबमध्ये या हत्याकांडाच्या चारच दिवस आधी नऊ एप्रिलला सैफुद्दीन किचलू आणि डॉक्टर सत्यपाल यांना अटक झाल्यानं जनतेत कमालीचा रोष होता. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर पंजाबमध्ये मार्शल लॉ लागू करण्यात आला. गर्दी न जमवण्याचे फरमान निघाले. पण तेरा एप्रिल बैसाखीचा सण असल्यानं आसपासच्या भागातली जनता jallianwala बागेत जमली होती. महत्वाचं म्हणजे या निर्दोष निष्पाप लोकांना मार्शल लॉ आणि गर्दी न करण्याच्या फरमानाबाबत अजिबातच माहिती नव्हती. आणि नेमकं त्याच वेळी किचलू आणि सत्यपाल यांना अटक केल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी अगदी मोजके स्थानिक नेतेही तिथं आले होते. साधारणतः वीस हजार लोक इथं जमल्याचा अंदाज वर्तवला गेला. आणि नेमकं त्याच वेळी बागेच्या एकमेव एंट्री गेटवर डायर धडकला आणि त्यानं हा सगळा नरसंहार आरंभला. कसली सूचना नाही, आदेश नाही, चौकशी नाही, जमलेल्या वीस हजार निशस्त्र निष्पाप लोकांवर त्यानं बेछूट गोळीबार केला.
एका अंदाजानुसार एक हजार सहाशे पन्नास बुलेट्स त्या दिवशी त्या बागेत झाडल्या गेल्या. रक्ताचे पाट वाहिले, मृत्यूने नंगा नाच केला, पण हा नराधम थांबला नाही. त्या भयानक आठवणींचे अवशेष बागेत आजही पाहायला मिळतात. ही बातमी कळताच रवींद्रनाथ टागोरांनी त्यांना ब्रिटिशांनी दिलेली सर ही पदवी त्यांच्याच थोबाडीत पुन्हा भिरकावली. तर गांधींनीही कैसर ए हिंद या किताबाचा त्याग केला. सबंध देश पेटून उठला. अकरा वर्षाच्या भगतसिंगांनी इथंच प्रण केला की देशरक्षणासाठी प्राणांची होळी करीन. उधम सिंग अर्थात राम मोहम्मद सिंग आझाद यांनी शपथ घेतली, या सगळ्याच्या सूत्रधारांना सोडणार नाही. आणि आपला तोच प्रण पूर्ण करताना या हत्याकांडावेळी पंजाब प्रांताचा लेफ्टनंट गव्हर्नर मायकल ओडवायरला त्याच्याच घरात घुसून अर्थात लंडनमध्ये जाऊन गोळ्या घातल्या. ब्रिटिश सरकारनं सारवासारवी करायला हंटर समितीची नेमणूक केली, पण त्याआधीच इंडेमनिटी ॲक्ट काढून आपल्या अधिकाऱ्यांच्या सुरक्षिततेची सोय देखील केली, ज्यामुळं डायरला शिक्षा तर झालीच नाही, पण याच डायरचा इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये हाऊस ऑफ लॉर्ड्समध्ये सत्कार केला गेला. तर इंग्रजांच्या मॉर्निंग पोस्ट या वृत्तपत्राने या नराधमासाठी सव्वीस हजार पौंडांचा निधी गोळा केला. आणि सगळ्यात आश्चर्यकारक, रुडयार्ड किपलिंग सारख्या माणसानं यात योगदान दिलं. हा होता ब्रिटिशांच्या लोकशाहीवादाचा खरा चेहरा, ज्यानं hatyakand घडवलेल्या आरोपीला हिरो केला. अहो इतकंच काय, या सगळ्याची विचारणा झाली असता हा पाताळ यंत्री माणूस म्हणतो, मी जे केलं ते माझं काम होतं, मला यात काही गैर वाटत नाही. मी जर या जमावाला मोकळं जाऊ दिलं असतं तर त्यांनी मला मूर्ख ठरवलं असतं, वेड्यात काढलं असतं. त्यापेक्षा मी त्यांना गोळ्या घातल्या हेच बरं केलं. एवढ्यावर तो थांबत नाही, तो पुढं म्हणतो, मी जखमी, घायाळ, अगदी अबालवृद्ध माणसांना विवळताना बघत होतो, पण त्या जखमींवर इलाज करणं हे काम माझं थोडीच होतं. ही माझी ड्युटी मुळीच नव्हती. थोडक्यात काय, आपण जे अक्षम्य पाप केलं त्याबद्दल या माथे फिरूला अजिबातच लाज वाटत नव्हती. खरं तर हा माथे फिरूही नव्हता, त्यानं जे केलं ते जाणून बुजून मुद्दामच केलं. त्याच्या मागं एक विकृत विचार होता, विचार रेशियल सुपेरियरिटीचा, विचार व्हाईट मॅन बर्डनचा, विचार भारतीयांना हीन दुबळे समजण्याचा, ज्यातूनच निर्माण झालेल्या द्वेषानं हे असे इतके बळी घेतले.